आज आपण पाहणार आहोत इम्पॉर्टंट निर्देशांक 2024मधील. यामध्ये जो पहिला असेल तो ग्लोबल जेंडर गॅप इंडेक्स 2024चा. यामध्ये फर्स्ट जो आहे तो आईसलँड आहे. आणि यामध्ये भारताचा जो क्रमांक आहे तो आपला 129वा आहे. त्यानंतर दुसरा निर्देशांक येतो जागतिक सायबर क्राईम इंडेक्स. यामध्ये पहिला आहे रशिया व भारताचा यामध्ये क्रमांक 10वा येईल. त्यानंतर वर्ल्ड प्रेस फ्रीडम इंडेक्स 2024चा. यामध्ये फर्स्ट आहे नॉर्वे व यामध्ये भारताचा क्रमांक आहे 159वा. त्यानंतर जागतिक आनंद निर्देशांक. यामध्ये फर्स्ट आहे फिनलँड व यामध्ये भारताचा क्रमांक आहे 99वा. त्यानंतर येईल जागतिक स्पर्धात्मक निर्देशांक. यामध्ये फर्स्ट आहे डेन्मार्क व भारताचा क्रमांक आहे 40वा. त्यानंतर जागतिक ऊर्जा प्रसारण निर्देशांक. यामध्ये फर्स्ट आहे स्वीडन व भारताचा क्रमांक आहे 67वा. त्यानंतर जागतिक पत्रकारिता स्वतंत्रता निर्देशांक. त्यामध्ये फर्स्ट आहे नॉर्वे आणि भारताचा क्रमांक आहे 161वा. Thank you.